हाय, हॅलो, नमस्ते. के एन बी फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज होती संकष्टी आणि गौरा गणपती असल्यामुळे आम्ही जे आहे त्या आज उकडीचे मोदक वगैरे आणि आळूवड्या अशा काही बेत बनवला होता. आणि आज मी आईकडे आले होते, कारण की आज मला सुट्टी पण होती आणि आई म्हटले की चला आपण मी तुला मोदक वगैरे बनवायला हेल्प करते. तर म्हटलं चला मोदक जे आहेत ते इथेच बनवून घ्यावे. तर आई म्हटले की जेवण वगैरे पण इथेच बनवूया आणि मग इथेच जेवण जावा. तर अशा पद्धतीने जे आहे ते मस्तपैकी आमचे मोदक जे आहेत ते आम्ही बनवून घेतले आणि एक साईडला मोदक उकडायला टाकले होते आणि एक साईडला इकडे आई जी आहे ते आळूवड्या बनवणार होती. तर मस्त ही जी पानं आहेत ते जी देठं कापून छान असे त्यांना लाटण्याने थोडंसं बारीक करून घेतले, कारण की यांच्या शिरा बारीक झाल्या की मस्त आळूवड्या ज्या आहेत त्या छान अशा होतात. आणि मस्त आळूवड्याचं जे सारण आहे ते सगळं एकत्र मिक्स करून घेत आहे आई. एक साईडला जे आहे ते मोदक एक उकडीला घातले होते, दोन वेळा उकडून घ्यायचे होते, कारण मोदक थोडे यावेळी जास्तच बनवले होते, कारण की सगळ्यांचीच डिमांड होती की सगळ्यांनाच मोदक खायचे होते. आणि उकडीचे मोदक म्हटलं वा हा इतके छान लागतात. आम्हाला सगळ्यांना मोदक जे आहेत स्पेशली खूप आवडतात. आणि विरूचा बघा अजून एक नवीन टेबल आलेला आहे, विरूच्या पप्पांनी आणलेला आहे. त्याच्यावरती हा व्हाईट बोर्ड आहे, जेणेकरून त्याला प्रॅक्टिस करता येईल वन टू थ्री वगैरे. अजून त्याला तेवढं तितकं जमत नाही आहे. आणि बघा दोघं जण मस्तपैकी फोन लागलेत आणि बेचारा माझा वीरू जे आहे तो मनापासून अभ्यासाची तयारी करत आहे आणि तो फिरून फिरून इकडे तिकडे करून अभ्यास करत होता. आणि बघा इकडे मस्तपैकी जे आहे त्या आईने आळूवड्या ज्या आहेत त्या बनवायला सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीने पानं जे आहेत त्याच्यावर लावून ते जे बनवलेलं सारण आहे मस्तपैकी त्या पानांवरती लावून त्याचा छान असा रोल बनवून घेणार आहे. आईच्या हातच्या आळूवड्या खूपच भारी होतात. आणि हे मोदक जे उकडून झालेले आहेत तिकडे विरूने बघा मस्तपैकी म्हटलं की मम्मा मीच गणपती बाप्पा आहे म्हणून त्याची बघा टेस्ट करण्याची सुरुवात झाली होती. तर आई म्हटले जाऊ दे, खाऊ दे त्याला, तोच आपला घरातला गणपती बाप्पा आहे. तर बघा तो काही खात नाही, जस्ट त्याला फक्त वरचं जे मोदकाचं टोक असतं ना तेच खायचं असतं. त्याला उकडलेलं जे तांदळाचं पीठ आहे ना ते आवडतं खायला. आणि बघा अशा पद्धतीने आमचे सुंदर असे मोदक झालेले आहेत आणि आम्ही मस्तपैकी आता रेडी झालो आहे आणि आम्ही जाणार आहोत घरी. तिथून गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन गणपती बाप्पांना मोदकांचा निवड ठेवून मस्तपैकी आम्ही जाणार आहोत बाहेर. कुठे जाणार आहोत ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर बघा तर मस्तपैकी आई म्हटली की चला तुम्ही जे आहे ते घरी जावा पटापट आणि जे मोदक बनवले आहेत त्याचं बाप्पांना नैवेद्य ठेवा आणि मस्तपैकी तुम्हाला जिकडे जाऊन यायचं आहे ना तिकडे जाऊन या. तोपर्यंत बाकीची जेवणाची तयारी जी आहे ती मी कंप्लीट करते. तर मी कुकर वगैरे लावला होता, डाळ भात वगैरे, बाकीचं म्हटले की आई मी करते.
तर आम्ही निघालो बघा बाप्पांच्या दर्शनासाठी. आम्ही बाहेर चाललो होतो कारण गौरा गणपती असल्यामुळे आम्हाला पनवेलमध्ये खूप छान असं गणपती असतं आजच्या दिवशी, तर आम्हाला तिथे दर्शन घ्यायला जायचं होतं. आणि अशा पद्धतीने जे एकवीस मोदकांचा गणपती बाप्पांसाठी मो उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला मी. छान अशी पूजा वगैरे करून घेतली आणि बाकीचे जे मोदक आहेत ते मी असे झाकून ठेवले, कारण की उपवास होता म्हणून म्हटलं उपवास सोडताना सगळ्यांना दिले जातील. आणि मस्तपैकी आम्ही निघालो आहोत. वीरू आणि वीरूचे पप्पा काही वरती घरी आले नाहीत, ते म्हटले की आम्हीच खाली पार्किंगमध्ये थांबतो आणि खेळतो. जरा वीरू पण आहे ते तितकाच छान असं खेळला. आणि गणपती बाप्पांची सकाळी सुद्धा मी छान अशी पूजा केली होती. बाप्पांना छोटेसे हा कंठीहार वगैरे आणला होता. इतके सुंदर बाप्पा दिसत होते की तुम्हाला काय सांगू. संकष्टी असली ना की खूप छान मस्त वाटतं. मस्तपैकी उकडीचे मोदक वगैरे हा आमचा मस्तपैकी बेत ठरलेलाच असतो. तर अशा पद्धतीने बघा मी निघाले आहे. वीरू आणि वीरूचे पप्पा खाली खेळत थांबले होते. म्हटलं वीरूलाच तेवढाच टाइमपास पाहिजे असतो आणि लहान मुलं खाली दिसली की झालं. आणि वीरू माव वीरूची आमच्या जी छान अशी माऊ आहे, मनीमाऊ, लाडकी मनीमाऊ, ती सुद्धा मागे लागली होती, पण म्हटलं तिला नाही घेऊन जायचं. वीरूची मस्तपैकी फ्रेंड आहे. आणि आम्ही पोहोचलो आहोत. बघा इतकी गर्दी होती आणि दर्शनाला ना इथून लाईन होती. म्हटलं दर्शनाला जर आपण थांबलं तर मिनिमम आपल्याला तीन ते चार तास लागतील, म्हणून आम्ही जे मुखदर्शनासाठी रांग होती तिथेच थांबलो आणि आमचं अर्धा तासात छान असं दर्शन झालं. जितकं मला होईल तितकं मी छान असं व्हिडिओ कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इतकी जत्रा भरली होती, इतके खेळणी म्हणा, वेगवेगळ्या गोष्टी म्हणा, इतक्या साऱ्या गोष्टी आल्या होत्या विकण्यासाठी. आणि आमचं विरूचं म्हटलं तर झालं, विरूला खेळणी वगैरे दिसली की विरू दिवानाच होतो. तर बघा त्याचं चालू होतं की मी काय घेऊ आणि काय नाही. त्याला दिसली बबल गन. बबल गन तर त्याची फेवरेट आहे. आणि त्याचं मास्कचं सुद्धा चालू होतं की मी पप्पा कोणता घेऊ कोणता नाही. आणि त्याचं कंटिन्युअसली हे घेऊ की ते घेऊ, ते घेऊ की हे घेऊ, त्याचं कन्फ्युजन चालू होतं. आणि सगळं घालून बघत होता, एन्जॉय करत होता.
बाहेरून आलोय आता, मस्तपैकी जेवण करायचं का विरू?
येताना रस्त्यावर ते स्कूटीवरती झोप येत येत होती त्याला, पण त्याला बबल गन जी आहे ती घरी जाऊन खेळायची होती, पण त्याच्यामुळे तो झोपला सुद्धा नाही आणि आज दिवसभर सुद्धा झोपला नव्हता. आणि मस्तपैकी आम्ही आई येईपर्यंत आईने जे आहे छान असं जेवण रेडी केलं होतं. इतकं मस्त झालं होतं, टेस्टी झालं होतं जेवण. आणि विरू बघा, विरूला जेवायचं सुद्धा नव्हतं, त्याला त्याचं सगळं लक्ष जे त्याचं बबल गनमध्ये होतं आणि ते पूर्ण कंप्लीट केल्याशिवाय तो काय अजिबात जेवला नाही असा आमचा विरू आहे. त्याला खेळायला झालं की झालं, त्याचं जेवण खाण्यापिण्यावर काहीच लक्ष नसतं. आणि आई म्हटलं की चला आपण जेवण करून घेऊयात. त्याला मी थोडंसं बाहेर वगैरे चारलं होतं आणि घरी थोडं आल्यावर तर तो बसला होता खेळत.
आई झाडू मारायला ह्याने बसल्यात म्हणायचं.
आणि मी मग हे जे दिवे आहेत ते छान असे दिवे आणले होते.
झालं का?
तर सुपली आणाय गेले.
विरू म्हटलं आईला की आई तू बस आणि गप्पा मार आणि मी जे आहे ते झाडू बिडू मारतो.
ते बघा. हा
तर विरू बघा झाडू मारतोय.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
बघ बघ, लेकरू कचरा भराले बघ.
तर आमचा असा विरू बघा किती हुशार झालाय.
आता घर स्वच्छ झालं ना बाळा.
इथं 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 आहे ना कसलं?
हो.
इथं आहे, तो बघ तिथं आहे.
आता त्याला पण येऊन बसायचंय.
तर आता विरूने घर साफ केलं आणि आता येऊन बसला इथे.
म्हणून तर मला म्हणला जा तू बस म्हणून. मग त्याला पण बसायचं होतं येऊन.
हे बघा.
बघा
हम्म
तर
झालं.
हा, बस बस.
सगळेजण बसणार.
ते मामी मामीच गुण शिकते सगळे.
हम्म.
फुर फुर फुर.
तर हे जे दिवे होते ना तिथे मी बाजारात घेतले होते जत्रेमध्ये. हे दिवे मला जे आहेत ना एक वन फिफ्टीला एक पडला आणि थ्री हंड्रेड रुपीजचे हे दोन दिवे घेतले मी. दिवे इतके सुंदर आहेत, त्याच्यावरचे डिग डेकोरेशन आणि नक्षीकाम वगैरे बघू शकता. आणि खाली जे आहे ना त्याला असं कासवाचं डिझाईन आहे आणि इतका मस्त छान होता आणि हेवीसुद्धा तितकाच आहे. म्हणजे अगदी मला रिझनेबल वाटलं. मी दुकानात ह्याची प्राईस विचारली होती, मिनिमम मला थ्री फिफ्टी फोर हंड्रेड एका दिव्याची सांगितली होती आणि मला तिथे जे आहेत ते खूप छान असे दिवे मिळाले, म्हणून मी हे दोन दिवे घेतले. म्हटलं लक्ष्मीपूजनच्या वेळेस वगैरे किंवा एखादा काही सण वगैरे असेल त्यावेळेस होतील. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी येतानाच मनी आम्हाला खाली दिसली आणि लगेच आमच्या मागे घरी आली.
विरूने बघा मनीला घरात आणलंय आणि विरूची मस्ती बघा.
निघाली.
हे विरूचे पप्पा बघा मनीला दूध घेऊन चाललेत बाहेर.
दूध दूध दूध.
बाहेर बाहेर चल.
हे नाच नको,
बाबा, ते ते अजून हात लावून किती किती छान पियाला.
हम्म.
हात नाही लावायचं.
तुझे पप्पा कामाला गेले. पप्पा, तुझे पप्पा कामाला गेले.
हम्म.
पप्पा
चल, नाही निघालायचं आपल्याला, चल.
नको यायला.
पिऊन जाते ते दूध पिऊन जाते घरी, चल.
नको नको मला.
ए, चल चल, याला राहू दे बाहेर.
चल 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 चल.
विरूला बघा मनीपासून अजिबात काही यायचं नव्हतं, पण पप्पाने त्याच्या जे आहे त्याला उचलून आणलं, कारण की झोपायचं होतं आणि सकाळी स्कूल होती. आणि हे उरलेले मोदक जे होते ते मी आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, बाहेर ठेवले तर खराब होतील. आणि मस्तपैकी उद्या खायच्या वेळेस जे आहे ते छान असं याला अजून थोडंसं गरम करेन, म्हणजे अजून छान लागतील, टेस्टी लागतील. मोदक जे आहेत ना शिळे झाले तरी खूपच छान लागतात. आणि म्हटलं आज काही kitchen मध्ये एवढा काही पसारा वगैरे नव्हता. सकाळी जे आहे ते माझं मी सगळं आवरलं होतं आणि उपवास होता, तर विरूच्या पप्पांना आणि विरूंना सकाळी नाश्ता, चहा, जे डब्बा वगैरे झाला होता त्यांचा आणि संध्याकाळचं जेवण तर आईकडेच झालं.
तर अशा पद्धतीने छान आमचा मस्तपैकी आज जे आहे ते दर्शन गणपती बाप्पाचं झालं आणि आज संकष्टी निमित्त मस्तपैकी उपवास वगैरे छान असं सोडला.
तो बाबा इकडे.
तर आजचा ब्लॉग जो आहे तो आपण इथेच एंड करत आहोत. भेटूया अशाच नवीन ब्लॉग सोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. Thank you so much for watching.
और मैं ऊपर भी आऊंगा, ऊपर भी आऊंगा.
मध्ये ये ना. हे.